स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. जे प्रतिकूल असेल ते घडेल असं आम्ही गृहीत धरावं आणि नेमकं प्रतिकूल तेच घडावं असंच घडत गेलं होतं. परंतु त्यावेळी हे सारं बोलायचीही चोरी होती. आशा ही मोठी वाईट असते. आशेच्या फुग्याला निराशेच्या विचाराची टाचणी देखील सहन होत नाही. तो फुगा तात्काळ फुटतो. त्यामुळे उत्सव आता है, सब बाबू लोग छुटेंगे ही हूल ठरली. त्याच क्षणी मी मनाशी म्हणालो होतो की ही सारी वेडी आशा आहे. काही निमित्तच करून जर आपली मुक्तता होणार असेल तर इंग्रज सरकारनं आम्हाला धरलंच नसतं. आम्हाला सोडण्यासाठी का त्यांनी आम्हाला राजबंदी म्हणून इथं आणून ठेवलंय? ही आशा व्यर्थ आहे, वेडी आहे. परंतु त्यावेळी साऱ्यांची मनं मुक्ततेच्या आशेनं खरोखरच वेडी झालेली होती. जो तो मुक्तता होऊन घरी जाण्याची स्वप्न बघत होता. मला वाटायचं, ही माणसं जर घरी जाण्यासाठी एवढी उत्सुक आहेत तर ही इथं आलीच कशासाठी? एकदा क्रांतिकार्य करायला निघालं म्हणजे घरादाराचा मोह सोडावा लागतो. तो मोह या लोकांनी सोडलेला नव्हता. घरादारावर पाणी सोडून मी केव्हाच मुक्त झालो होतो. तथापि संसर्गानं म्हणा किंवा माणसाच्या जन्मजात आशाळभूत स्वभावानं म्हणा, माझ्याही मनाला घरची ओढ लागली होती. माझ्या व्यक्तिगत आयुष्यात सदैव फटफटणार नाही ही गोष्ट माहीत असून देखील माझ्या धाकट्या भावाची केविलवाणी मुद्रा समोर यायची. 4-6 वर्ष झाली होती बाळाला भेटलो नव्हतो. माझ्यासाठी त्यानं जीव टाकला असेल. माईची आठवण व्हायची. त्या वेलीवर एकच फूल फुललं होतं आणि त्याचं निर्माल्य झालं होतं. मागे उरला होता तो वेलीचा सुकलेला पालापाचोळा. त्या वेलीला प्रेमाचं पाणी घालायला हवं होतं, वेल फुलवायला हवी होती. आणि माझी लाडकी वहिनी, हिनंच मला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं होतं आणि देशकार्यी ठामपणानं उभं केलं होतं. घरच्या या साऱ्या मंडळींना मला भेटायचं होतं. क्रांतिकार्यात पडून वैराण बनलेल्या, विजनवासी झालेल्या सहकाऱ्यांना दिलासा द्यायचा होता. मुक्तता झालीच तर ती मला हवीच होती, परंतु ती होणार नाही हे मी मनोमनी जाणून होतो. सुदैवाच्या खुणा आमच्या नशिबी नव्हत्या. दुर्दैव आमच्या पाचवीला पुजलेलं होतं. आमच्या कपाळी सटवाईनं दुर्दैवाचा ललाट लेख लिहिलेला होता. जो तो अधिकारी माझ्याकडे येई आणि मला दिलासा देऊन म्हणे, बडे बाबू, थोड़े दिन की बात है, अभी जुबिली आती है, तुम्हारा नाम हम सरकार को ऊपर भेजने वाला है.
अर्थात स्वतः बारी काहीच बोलत नसे, कारण त्याला आमचं कर्म माहीत होतं आणि आम्हाला त्याची करणी माहीत होती. आमच्या नावाची शिफारस तो कधीच करणार नव्हता. परंतु बंदिवानाच्या जीवनात आशादायक खोट्या बातम्याही दिलासा देऊन जातात. प्रेमाप्रमाणेच आशा ही देखील एक वेडी भूल असते. त्या दिवशी दुपारी माझा एक बंदिवान मित्र माझ्याजवळ आला आणि म्हणाला, बालिस्टर बाबू, तुम्ही सुटलेत. मी त्याला विचारलं, कशावरून? तो जोरात म्हणाला, कशावरून म्हणजे? मी बारी बाबालाच विचारलं तेव्हा तो हसला. अब तो विश्वास हुआ, झाली ना आता खात्री? मान हलवून मी हसत म्हणालो, <laughs> झाली तर, पण न सुटण्याची. अहो, बारीबाबा का हसला माहिती आहे का? तुम्ही एवढे नाचता आहात आणि तुम्ही सुटणार नाही हे त्याला माहिती आहे, म्हणून तो हसला. समजलं? तो खट्टू झाला, रागवला देखील. बिल्ला धरून त्यानं माझ्या गळ्यातली लोखंडी हसळी ओढली. बिल्ला तुटून खाली पडला. त्या बिल्ल्यावर शिक्षेचा 50 वर्षांचा आकडा दिसला. मन चरकलं. क्षणभर वाटलं की सारे सुटणार. ठीक आहे, त्यात मला आनंदच आहे. मुक्ततेनंतर या मंडळींनी पुन्हा तेच कार्य केलं म्हणजे मला समाधान झालं असतं. मला तर मुक्ततेची किमपी आशा नव्हती. मी विचारमग्न झालेला बघून माझा मित्र म्हणाला, पाहिलं, तुमच्या गळ्यातला बिल्ला तुटला, आता तुम्ही नक्की सुटणार, शुभशकूनच झालेला आहे. परंतु तो शुभशकून माझ्या वाट्याला कदापि येणार नाही ही गोष्ट मी पुरतेपणे जाणून होतो. त्यावेळी काही मित्रांनी अरविंद बाबूंचं भविष्यही मला सांगितलं. कारागृहात असताना अरविंद बाबांना श्रीकृष्ण दर्शन घडलं होतं. सारे बंदिवान तरुण 3 वर्षांच्या आतबाहेर सुटतील असं भविष्य त्यांनी आपल्या सुटकेच्या वेळी वर्तवून ठेवलं होतं. या ना त्या आधारानं जो तो मला सुटकेची आशा लावत होता, पण ती आशा लावून घ्यायला माझं मन मात्र मुळीच तयार होत नव्हतं. अखेरीस राज्यारोहणाचा दिवस उजाडला. बारीनं साऱ्या राजबंद्यांना एकत्र गोळा केलं. बाबाही त्यांच्यात होता. माझ्या कोठडीतून हे सारे राजबंदी दिसतील अशा बेतानं त्यांना उभं करण्यात आलं. बारीनं त्यांना सांगितलं, आज राज्यारोहणाचा दिवस. ब्रिटिश सरकारनं कृपावंत होऊन तुमची शिक्षा कमी केली आहे. वर्षाला 1 महिना या हिशेबानं. मी तुमचं अभिनंदन करतो आणि ब्रिटिश साम्राज्याला धन्यवाद देतो. राज्यरोहणानिमित्त तुम्हाला आज मेजवानी देण्यात येईल.
मुक्ततेची आशा धुळीला मिळाल्यामुळे सारे राजबंदी मनात खट्टू होऊन गेले. मी मात्र शांत होतो. जी आशा मनाशी कधीच धरली नव्हती ती आशा विफल ठरण्याचा विषाद वाटण्याचं कारणच नव्हतं. मी शांत होतो. त्या दिवशी आम्हाला बटाटे भाताची मेजवानी देण्यात आली. मी जेवायला लागणार एवढ्यात बारीबाबा आला. मला सहानुभूती दाखवत म्हणाला, सावरकर, मला मोठं वाईट वाटतंय, तुम्हाला शिक्षेत सूट मिळाली नाही. आणि मला झालेल्या 50 वर्षांच्या शिक्षेचं मला स्मरण करून देताना तो पुढं म्हणाला, वास्तविक तुम्हाला 50 वर्षांमागे 50 महिन्यांची सूट मिळायला हवी होती, नाही का? पण त्यांनी तुम्हाला खुनी, दरोडेखोर या सदरात घातलं. मी त्यासाठी वर लिहिणार आहे. मी म्हणालो, बारे बाबा, मी तुमच्या सहानुभूतीबद्दल आभार मानतो, परंतु तुम्ही वर काहीही लिहू नका, मला त्याची गरज नाही. कळवळल्यासारखं दाखवून तो म्हणाला, तुम्हाला इथे सारा जन्म काढावा लागणार. अहो, जन्मच नाही तर काय? 50 वर्ष म्हणजे काय थोडी थोडकी का शिक्षा आहे? कसे काढणार तुम्ही हे दिवस? मी त्याला टोचून म्हणालो, बारी बाबा, माझ्या दिवसांची काळजी तुम्ही करू नका. ब्रिटिश साम्राज्याच्या दिवसांची वाटल्यास तुम्ही काळजी घ्या. क्वचित प्रसंगी त्या साम्राज्याचे दिवस माझी शिक्षा संपण्यापूर्वीच भरतील. अहो, 50 वर्ष म्हणजे काय थोडी थोडकी आहेत का? रोमन साम्राज्य नाही का बघता बघता गेलं तसंच. मग तो विषय डावलून माझ्या कटोऱ्याकडे बघत बारेबाबा म्हणाला, वास्तविक हा मेजवानीचा बटाटे भात देखील तुम्हाला देता येत नाही कायद्यानं, पण मी म्हणून तेवढी सवलत दिली. म्हटलं शिक्षेत सूट नाही, निदान बटाटे भाताची मेजवानी तरी द्या म्हणून. बारीबाबाचं बोलणं पुरं होण्याच्या आतच मी बटाटे भाताचा तो कटोरा दूर सारला आणि म्हणालो, जे कायद्यानं माझं नाही ते मला नको. हा भात मी खाणार नाही, मला आज जेवणच नको. बारीबाबा पुन्हा कळवळ्यानं म्हणाला, अरे रे रे रे, खरंच आज तुम्हाला अन्न जाणार नाही. इतरांना शिक्षेत सूट मिळाली आणि तुम्हाला. <laughs> बारीबाबा निघून गेला तरी मी त्या कटोऱ्याला शिवलो देखील नाही. बटाटे भात खमंग झालेला दिसत होता, खावासा वाटत होता. मीही माणूसच होतो. कारागृहात कदान्न खाऊन खाऊन विटलेल्या जिभेला एखाद्या खमंग पदार्थाचा स्पर्श हवासा वाटला असेल तर त्यात वावगं काहीच नव्हतं. परंतु माझं मनच उडून गेलं होतं. बारीचा दुष्टपणा मस्तकात भिनून गेला होता. चिडलेल्या मनाला तेवढंच करणं शक्य होतं. त्या दिवशी मी अन्नाला स्पर्शही केला नाही. गेल्याच पंधरवड्यात माझा वाढदिवस होता. लहानपणी त्या दिवशी आईनं देऊ केलेली भाकरी मी डावलली होती. आईनं देऊ केलेलं पूर्ण ब्रह्म मी डावलून उठलो होतो.
त्याचं तर हे प्रायश्चित्त नव्हतं ना. हवा असलेला खमंग बटाटे भात माझ्या पोटात गेला नव्हता. अन्नाचा शाप एवढा बाधक असतो? राज्यारोहणाच्या दिवशी सुटकेची आशा मावळली होती. त्याचप्रमाणे युद्धकाळातील सुटकेचीही आशा मावळणार आहे हे भविष्य मी आधीच करून ठेवलं होतं. फरक एवढाच होता की राज्यारोहणाच्या वेळेस आम्हाला सुटकेची भीक मिळणार होती आणि आता सुटकेचा वर मिळणार होता. कुण्या देशाचे क्रांतिकारक आमची मुक्तता करणार होते, परंतु आमचा शत्रूही लेचापेचा नव्हता. डोळ्यात तेल घालून तो सज्ज होता. त्यामुळे राज्यारोहणाच्या वेळी ज्याप्रमाणे आम्हाला सुटकेची भीक मिळाली नाही, त्याचप्रमाणे आता आम्हाला मुक्ततेचा वर मिळणार नाही हे मला माहीत होतं. आमच्या क्रांतिकारक पक्षाच्या पदरात वर पडण्याऐवजी शाप मात्र निश्चित पडत असतात हे मला अनुभवानं माहीत झालं होतं. 1914 सालच्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत एमडेन या जर्मन जहाजाच्या घिरट्या बंगालच्या उपसागरात सुरूच होत्या. जर्मनांचं हे जहाज चुकत माकत काही बंगालच्या उपसागरात येऊन ठेपलेलं नव्हतं. याच सुमारास हे जर्मन जहाज andhaman निकोबार बेटांच्या भोवतालच्या समुद्र भागातून बंगालच्या उपसागरात घिरट्या घालत राहिलं होतं. अंदमानातील राजबंद्यांची मुक्तता करणं हाच प्रमुख हेतू होता. बटेव्हिया वगैरे विभागातून हिंदी क्रांतिकारकांना शस्त्रास्त्र पुरवण्याचा प्रयत्नही करण्यात आल्याची कुणकुण माझ्या कानी पडलेली होती. या युद्धात तुर्कस्तानची सहानुभूती जर्मनीकडे होती. त्यामुळे तुर्कस्तानचं महत्त्व वाढलेलं होतं आणि तुर्कस्तानचं महत्त्व वाढलेलं होतं म्हणून अंदमानातील मुसलमानी व पठाण कैद्यांना जोर आला होता. या मुसलमानी व पठाण कैद्यांकडून रोज आमच्या कानी नवनव्या बातम्या पडायच्या. एके दिवशी हसन या नावाच्या एका मुसलमान वॉर्डरानं माझ्या कानात हळूच बातमी सांगितली. लाला हरदयाळ आणि राजा महेंद्र प्रताप यांनी कैसरशी संधान मानलंय आणि जर्मनीच्या मदतीनं हिंदुस्थानात बंड उभारण्याची योजना केली आहे. मग थोडा वेळ थांबून हसन म्हणाला, हे हरदयाळजी तुमच्याच पक्षातले आहेत ना? मी होकारार्थी मान हलवली तेव्हा तो म्हणाला, तुमचे लालाजी आमच्या तुर्कस्तानात येऊन कार्य करणार आहेत म्हणे. त्यांनी कुणाला तरी पत्रानं कळवलंय. और मेरा विचार जल्दी टर्की जाने का है. टर्की का रास्ता खुला है और वहाँ खर्च बहुत कम है. यहाँ मैं मिस्री और टर्किश देशभक्तों से मिला हूँ. तेव्हा तुमचे लालाजी चालले आता आमच्या मायदेशात. त्यानं सांगितलेली बातमी खरी होती किंवा खोटी होती कोणास ठाऊक, परंतु ती बातमी मला आवर्जून सांगण्यात त्याचा उद्देश कोणता होता? थोड्याच दिवसात हसनचे दात उघडे पडले.
तुर्कस्तान जर्मनीला सहाय्य करणार, जर्मनी हिंदुस्थानाला सहाय्य करणार, म्हणजेच पर्यायानं हिंदुस्थानाचं स्वातंत्र्य हस्तगत करण्यासाठी तुर्कस्तानची खरीखुरी मदत होणार आणि त्या मदतीच्या बदल्यात हिंदुस्थानात इस्लामी राज्य सुरू होणार अशी सुखस्वप्न अंदमानातील मुसलमान व पठाण बंदिवान पाहू लागले होते. त्यांची मजल तेवढ्यावरच थांबली नव्हती. हिंदुस्थानावर तुर्कस्तानचं इस्लामी राज्य प्रस्थापित झाल्यावर अंदमानातील फक्त मुसलमान बंदिवानांचीच मुक्तता होईल अशी आवई अंदमानात उठली आणि पाठोपाठ तेथील हिंदू बंद्यांना बाटवण्याचे प्रकार सरसहा सुरू झाले. व्यक्तिशः मला तर कोणत्याच मार्गानं आमच्या मुक्ततेची आशा वाटत नव्हती, परंतु धर्मांतराचं हे संकट एकदम दत्त म्हणून माझ्यासमोर येऊन उभं राहिलं. मुक्ततेच्या भोळ्या आशेनं काही हिंदू बंदी धर्मांतर करीत तर मी लगोलाग त्यांना शुद्ध करून घेई. बाबानंही धडाक्यानं शुद्धीकार्य सुरू केलं. जहाजावरचा माल उतरवून घेण्यासाठी बंदिवानांना नेलं जाई. त्यावेळी त्यांना चणे फुटाणे देण्यात येत. फुटाण्यांची पोती हाती आली की मुसलमान बंदी त्यावर तुटून पडत. मग ते चणे फुटाणे विटाळले आहेत असं समजून हिंदू बंदिवान ते चणे फुटाणे खात नसत आणि चुकून खाल्ले तर आपला धर्म बदलला असं समजत. अशा अज्ञ हिंदू बंद्यांना मी व बाबा शुद्ध करून घेत असू. त्यामुळे धर्मांतराची दारं त्यांनी खुली केली असली तरी शुद्धीची महाद्वारं आम्ही उघडून ठेवली होती. साध्या खाण्यापिण्यानं किंवा शिवाशिवीनं आपला पोलादी हिंदू धर्म मुळीच बदलत नसतो असं आम्ही त्या खुळ्या हिंदूंना आवर्जून सांगत होतो. प्रथम हे बाटवाबाटवीचे प्रकार लपून छपून होत, परंतु तुर्की राज्याची जेव्हा आवई उठली तेव्हा तसे प्रकार उघड रीतीने होऊ लागले. मग आम्हीही आमचं शुद्धीकार्य उघड रीतीने सुरू केलं. मी तर कसलीच जातपात न मानता वाटेल त्याच्या पंक्तीला बसू लागलो. लहानपणापासून मी भीम्याच्या पंक्तीला बसल्यामुळे मला कसलाच विधिनिषेध उरला नव्हता. मग आमच्यातल्या सनातनी लोकांनी माझं नाव भंगी बाबू असं ठेवलं होतं. ते नामकरण मला मानाचं वाटू लागलं. शुद्धीकार्यात माझं पाऊल मुळीच मागे राहत नव्हतं. एकदा अशाच शुद्धीकार्यावरून बाबाची आणि कल्लू नावाच्या एका मुसलमान बंद्याची बाचाबाची झाली. बाबा असावध असताना कल्लूनं बोलता बोलता बाबाच्या तोंडावर कटोरा फेकून मारला. या शुद्धीकार्यापायी बाबाला कित्येक दिवस अंथरुणात पडून राहण्याचा प्रसाद मिळाला. मुक्ततेची आशा मोठी वाईट असते. मनानं पिचलेला बंदिवान त्यासाठी प्रसंगी वाटेल ते करायला सिद्ध होतो. हिंदुस्थानावर इस्लामी राज्य येणार, ते राज्य आल्यावर अंदमानातील साऱ्या मुसलमान बंद्यांची मुक्तता होणार, यासाठी इस्लामी धर्म स्वीकारणं ज्याच्या त्याच्या हिताचं आहे, या प्रचाराची विषबीजं अंदमानाच्या भूमीत भराभर रुजत चालली.
त्या दुष्ट प्रचाराचा प्रतिवाद करण्यासाठी शुद्धिकार्याबरोबरच आणखी काही युक्ती योजण्याची गरज होती आणि व्यावहारिक व बहुजनहिताय अशा असत्याची कास धरून मी तशी युक्ती लवकरच योजली. इस्लामी राज्याच्या कंडीला प्रतिकंडी म्हणून मी गंभीरपणानं सांगत सुटलो की जर्मनी आणि नेपाळ यांचं संधान जुळलंय. नेपाळच्या राजांना हाताशी धरून कैसर हिंदुस्थानचं स्वातंत्र्य हस्तगत करून घेणार आहे आणि ते राज्य नेपाळ नरेशांच्या हाती सुपूर्त करणार आहे. मी प्रसृत केलेल्या आवईनं चांगलंच मूळ धरलं. हा हा म्हणता ही बातमी सर्वत्र पसरली. जो तो माझ्याकडे येऊन विचारणा करू लागला. तुर्की राज्याचा प्रवर्तक हसनही एके दिवशी माझ्याकडे आला आणि त्यानं मला नेपाळच्या राज्याविषयी विचारणा केली. मी त्याला म्हणालो, यात खोटं असं काहीच नाही हसन अली. आणि नेपाळची प्रतिष्ठा त्याला विशद करून सांगताना मी म्हणालो, अरे नवनवीन आधुनिक शस्त्रास्त्रांनी सज्ज अशी 60,000 खडी सेना नेपाळजवळ आहे. त्याशिवाय ब्रिटिश सेनेतच 30,000वर गुरखे आहेत. अरे हसन, एक गुरखा 10 सैनिकांना भारी असतो बरं. दोन्ही हातांनी आपले कान पकडत हसन आश्चर्यानं म्हणाला, या अल्लाह, या खुदा, कितनी ताकद. नेपाळच्या शक्तीची कल्पना त्याच्या मनात पक्की रुजल्यावर नेपाळची अधिक महती गाण्याच्या आविर्भावात मी म्हणालो, गुरखा राष्ट्राचं हे सामर्थ्य ही आमच्या हिंदू राष्ट्राच्या आकांक्षेची तलवार आहे, संरक्षणाची ढाल आहे. त्यापुढे कुठलं तुर्की राज्य घेऊन बसलायस? भेदरल्यासारखं दाखवून तो म्हणाला, नाही नाही जी, तुम्ही आम्ही काय दोन आहोत, आपण सारे बंधुबंधू. त्याच्या बोलण्यानं एक गोष्ट निश्चित झाली, ती ही की त्याच्या तुर्की राज्याच्या बातमीला कसलाच आधार नव्हता.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.